शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई अकरा इथे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये स्पॉट ॲडमिशन दोन हजार चोवीस करता अनेक जागा रिक्त. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई अकरा ही गव्हर्मेंटची I T I आहे आणि ती तिच्या धोकादायक इमारतीमुळे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड, बाळासाहेब ठाकूरवाडी, मिठागर रोड, मुलुंड, मुंबई एक्क्याऐंशी इथे स्थानांतरित झालेली आहे. याची सर्वप्रथम सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी आणि मुंबई परिसरातील उमेदवारांनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई अकरा या संस्थेमध्ये असणाऱ्या I T आयच्या रिक्त जागेवर प्रवेश घ्यावा. तर कुठल्या ट्रेडमध्ये रिक्त जागा आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर electrician, fitter, motor mechanic vehicle, machinist, machinist grinder, painter, sheet metal work, turner, tool and die maker, M M T M, draftsman mechanical, I C T C M, T P S, electronics mechanic, mechanic diesel, mason, desktop publishing operator, D T P, COPA, plumber, welder, interior design and decoration, woodwork technician, C H N M, draftsman civil, refrigeration and air conditioner technician म्हणजेच R A C, surveyor, wireman या I T आयच्या ट्रेडमध्ये अनेक जागा रिक्त आहेत. तेव्हा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रशिक्षण संस्था मुंबई अकरा ही जी संस्था I T I Mulund इथे कार्यरत आहे, तिथे प्रवेश घ्यावा. तर या स्पॉट ॲडमिशनमध्ये कुठले उमेदवार पात्र ठरतील? तर ज्या उमेदवारांनी आपले ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहे आणि त्याचे निश्चितीकरण केलेले आहे असे सर्व उमेदवार व ज्या उमेदवारांनी चार फेरीनंतरसुद्धा कुठेही प्रवेश मिळाला नाही असे सर्व उमेदवार या स्पॉट ॲडमिशनसाठी समुपदेशन फेरीसाठी पात्र ठरतील. तर सव्वीस ऑगस्टला समुपदेशन फेरीसाठी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्या जाईल आणि एस एम एसद्वारे कळविल्या जाईल. तर यासाठी स्पॉट ॲडमिशनमध्ये आपल्याला I T आयमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तेव्हा काय करावं लागते? तर सर्व अप्रवेशित उमेदवार म्हणजे ज्यांचे प्रवेश झाले नाही असे उमेदवार आणि जे सर्व नोंदणीकृत रजिस्टर्ड ऑनलाईन अर्ज भरलेले आणि अर्जाचे नि नु निश्चितीकरण केलेले उमेदवार, हे सर्व उमेदवार या स्पॉट ॲडमिशनमध्ये पात्र ठरतील. परंतु त्यासाठी त्यांना संबंधित I T आयमध्ये जाऊन किंवा आपल्या प्रवेश खात्यामध्ये ते लॉग इन करून संस्थास्तरीय समुपदेशन फेरीकरिता नोंदणी करणे आवश्यक आहे. आणि ही कार्यवाही दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन दिवसात करावयाची आहे, याची नोंद घ्यावी. जे उमेदवार नोंद करणार नाही, हजेरी लावणार नाही असे उमेदवार या स्पॉट ॲडमिशनमधून बाद ठरतील. तेव्हा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये एकोणतीस ऑगस्टला जे कॉम्प्युटराईज प्रणालीद्वारे म्हणजे संगणक प्रणालीद्वारे संस्थास्तरीय समुपदेशन फेरी संस्थानीय गुणवत्ता यादी प्रकाशित करणे, समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक बहाल करणे आणि उमेदवारांच्या प्रवेश खात्यात व एस एम एसद्वारे माहिती देणे ही कार्यवाही एकोणतीस ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेपर्यंत केल्या जाईल, याचीसुद्धा नोंद घ्यावी. आणि ज्या उमेदवारांना एस एम एसद्वारे म्हणजेच ज्यांनी ज्या I T आयमध्ये आपली नोंदणी केली आहे, हजेरी लावली आहे, त्या I T आयमध्ये प्रत्यक्ष हजर राहणे आवश्यक आहे. उमेदवारांनी दिलेला वेळ, दिनांक व दिनांकास हजर राहून गुणवत्ता क्रमांकानुसार समुपदेशन फेरीकरता बोलवणे व प्रवेशाकरता उपलब्ध जागा, उमेदवारांची मागणी, उमेदवारांची अर्हता या आधारावर स्पॉट ॲडमिशनची प्रक्रिया सुरू केल करण्यात येईल आणि ही जागेचे वाटप करण्यात येईल. ही प्रक्रिया प्रत्यक्ष दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पार पाडल्या जाईल. तेव्हा सदर उमेदवारांनी ज्यांचे स्पॉट ॲडमिशनमध्ये त्यांना प्रवेश घ्यायचे आहे आणि त्यांना एस एम एस आला अशा सर्व उमेदवारांनी स्पॉट ॲडमिशनकरता जागा बहाल कर करण्यात आलेल्या उमेदवारांनी त्यांचे सर्व मूळ प्रमाणपत्र, लागणारी फीस, आधार कार्ड, झेरॉक्सचे दोन बंच आणि पासपोर्ट साईज फोटो घेऊन संबंधित I T आयमध्ये आपल्याला प्रवेशाची कार्यवाही पूर्ण करावयाची आहे. तेव्हा चला मग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई अकरा येथे प्रवेश घ्यायला, परंतु ही संस्था मुलुंड I T आयमध्ये सध्या कार्यरत आहे याचीसुद्धा नोंद घ्यावी.
तर आपल्याला अधिकची माहिती जाणून घ्यायची असेल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबई अकरा येथील उपलब्ध जागांबद्दल, तर government I T I Mumbai अकरा येथील शिल्पनिदेशक Shri Pal sir, Shri Shelar sir, Shri Apotikar sir, Shri Masurkar sir, Shri S H Patil sir, Shri Pawar sir, Shri L N Patil sir, Shri Palekar sir, Shri Phadke sir, Shri Dalvi sir आणि श्रीमती गुलाने मॅडम यांच्या स्क्रीनवर दिस दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आपण अधिकची माहिती जाणून घेऊ शकता. आणि ज्या उमेदवारांना चौथ्या प्रवेश फेरीनंतर ज्या उपलब्ध जागा आहेत त्या बघण्यासाठी आपण admission dot D B T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करू शकता किंवा ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये कॅन्डिडेट लॉगन लॉग इनमध्ये आपण ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये वॅकंट सीटचा अभ्यास करून आपण या स्पॉट ॲडमिशनमध्ये प्रवेश घेऊ शकता. तर चला, वळा कौशल्य शिक्षणाकडे आणि करा बेरोजगारीवर मात. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.